पण अर्जुनाने मात्र देवाला मागितलं आणि दुर्योधन सगळी सेना घेऊन गेला. तेव्हा भगवंत अर्जुनाला म्हणतात की अरे, अर्जुन स्मितहास्य करत होता, त्याला भगवंत मिळाले यातच समाधान होतं. पण कृष्ण परमात्मा मात्र अर्जुनाचा उपहास करताना अर्जुनाला म्हणतात की अरे अर्जुन, हसतोस काय? अर्जुना हसतो काय? बघ की तुला सध्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून मिळतील, पण मी हातामध्ये शस्त्र धरणार नाही. पण अर्जुनाचा स्वभाव कसा आहे? अर्जुन म्हणतो मला तू मिळाला ना, मला दुसरी कशाचीच गरज नाही. विठ्ठला. भगवंत अर्जुनाला म्हणतात की हार निश्चित है तेरी, हर दिन रहेगा उदास. काय म्हणतात? हार निश्चित है तेरी, हर दिन रहेगा उदास, माखन तो दुर्योधन ले गया, केवल छाछ बची है तेरे पास. पण तोही अर्जुन आहे. अर्जुन म्हणतो देवा, जीत निश्चित है मेरी, दासन होगा उदास. जीत निश्चित है मेरी, दासन होगा उदास, माखन लेकर क्या करूं जब माखन चोर है मेरे पास. जिथं सर्वे सर्व असणारा देव माझ्या पक्षात आहे तिथं मला घाबरायची काय गरज आहे? आणि बघत नाही हो देव, जात पात देव कधीच बघत नाही, काहीही करतो. कबीराचे विणितो शेले, कबीराचे विणितो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम,
कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा राम, कौशल्येचा राम बाई, कौशल्येचा
भावड्या भक्तासाठी, भावड्या भक्तासाठी देव करिता, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई कौसल्येचा राम. भक्तासाठी देव करायला कधीच लाजत नाही. म्हणून देवाचा स्वभाव आहे की तो कृपेची वर्षाव करतो, कृपा करतो. बघा, आपल्या सामान्य जीवाला वाटतं की आपलं कल्याण व्हावं, कुणाच्या ना कुणाच्या संगतीत गेल्यानंतर आपलं कल्याण व्हावं. पण बघा, देवाकडे गेल्यानंतर आपण मंदिरात देवाच्या रोज जातो, दररोज देवाच्या मंदिरात जातो, पण ऐका, ये मंदिर भी एक गजब की जगह है, ये मंदिर भी एक गजब की जगह है. इधर गरीब बाहर भीख मांगते हैं और अमीर अंदर भीख मांगते हैं. कळतंय का? गरीब बाहेर भीक मागतो आणि श्रीमंत आतमध्ये. बरं, या बाहेरच्या भिकाऱ्याचं 2-5 रुपयात भागतो हो, आतलं 10-10 लाख मागतो. देवाकडे गेल्यानंतर देवाला जर मागितलं ना तर दुसरं कमी पडणार नाही. म्हणून म्हणतात, राम को मांग ले मेरे प्यारे, राम को मांग ले मेरे प्यारे, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा,
उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा.
मांग ले मेरे प्यारे, राम को मांग ले मेरे प्यारे, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा,
उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा.
वो कितना तो हाथ से ले सकेगा, देने वाले की लाख है बाहें, वो कितना तो हाथ से ले सकेगा, देने वाले की लाख है बाहें, सिर्फ इनके चरण में तुमको, सिर्फ इनके चरण में तुमको जिंदगी भर उजाला मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा,
उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा
राम को मांग ले मेरे प्यारे, उम्र भर का सहारा मिलेगा, उम्र भर का सहारा मिलेगा. म्हणून बघा म्हणतात, संग मत करो राजा का, पता नहीं कब रुला दे. संग मत करो राजा का, पता नहीं कब रुला दे. संग करो संतन का, पता नहीं कब हरी से मिला दे. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, संसारियों का संग करोगे तो काम की याद आएगी, संसारियों का संग करोगे तो काम की याद आएगी, संतन का संग करोगे तो राम की याद आएगी. विठ्ठल विठ्ठल. पण आपलं कसं आहे, आपण परमार्थ करतो पण आपला प्रपंच चांगला व्हावा म्हणून परमार्थ करतो. एका ठिकाणी प्रवचन चालू होतं, माता माऊल्या झोपल्या नाही ना, कसं माझं यांच्याकडे लक्षच जाईना हो, सगळे इकडं हे असं माझाच पक्ष बाजूला ठेवलाय तुम्ही, तुम्ही हाय ना सगळ्या माझ्या पाठीशी. हा हा. तर एका ठिकाणी प्रवचन चालू होतं, सुंदर प्रवचन चालू होतं. महाराज सांगत होते की बघा, या जन्मी जे पुरुष आहेत ते पुढच्या जन्मी सुद्धा पुरुषच होणार, या जन्मी ज्या स्त्रिया आहेत त्या पुढच्या जन्मी सुद्धा स्त्रियाच होणार, असं महाराज सांगत होते बरं का. एक आजी तटकन उठली आणि निघून जायला लागली. महाराज म्हणाले, अहो आजी काय झालं, मी एवढं चांगलं सांगतोय, तुम्ही अशा निघाल्या का? आजीनं फार सुंदर उत्तर दिलं बरं का. आजी म्हणते, महाराज पुढच्या जन्मी येऊन पण जर भाकऱ्याच थापायच्या असतील तर प्रवचन ऐकून फायदा काय? कळतंय ना माझं बोलणं? आपण परमार्थ करतो पण प्रपंच चांगला व्हावा म्हणून करतो. बघा, संतांचा परमार्थ ही देवासाठीच आणि प्रपंच सुद्धा देवासाठीच. विठ्ठल विठ्ठल. मग भगवंताचा स्वभाव सांगत असताना तुम्ही देवाकडे गेला ना, देवाला मागायचं, देव भक्तासाठीच द्यायला तयार आहे हो. ज्या ज्या भक्तासाठी, ज्या ज्या भक्तावर कधी काही संकट येतं ना, त्यांचा भगवंत काय करतो, भार वाहतो. दुसरं चरण,
त्याचा भार
त्यांचा भार वाहे माथा, करी योग क्षेम चिंता. पण कुणाचा भार वाहतो? जे त्याचे भक्त आहेत. देवाला भक्त किती आवडतात, फार सुंदर सांगतात. देवाला विचारलं की तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? परमात्मा सांगतात, नमे तथा प्रियतम आत्मयोनिर्ण शंकरः न संकर्षण न च श्री नैवात्माच यथा भवान. ऐका, म्हणजे या सगळ्या विश्वामध्ये मला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर न संकर्षण, संकर्षण म्हणजे माझा मोठा भाऊ बळीराम दादा, न च श्री माझी पत्नी लक्ष्मी सुद्धा मला एवढी आवडत नाही, शंकर भगवान सुद्धा एवढे आवडत नाहीत, एवढं मला काय आवडतात? नैवात्माचे यथा भवान. भवान म्हणजे तुम्ही, म्हणजे माझे भक्त मला एवढे आवडतात. आणि भक्तासाठी देव काय काय करतो, किती किती उदाहरण आहेत देवासाठी, भक्तासाठी परमात्मा. पण त्या भक्तासाठीच देव करतो ज्या भक्ताचं अंतकरण शुद्ध आहे. कुणासाठी देव एवढं वैकुंठ सोडून इथं यायला रिकामा नाही हो. विठ्ठल विठ्ठल. पण आपण सगळे परमार्थ करतो तो कशासाठी? आपल्याला काहीतरी पाहिजे, काहीतरी मिळावं याच्यासाठी आपण परमार्थ करतो. आपली सहज जरी कोणतीही क्रिया असली तरी ती आपली स्वार्थासाठी असते. अहो, मूर्खातला मूर्ख व्यक्ती सुद्धा फायद्याशिवाय प्रवृत्त होत नाही. आपण तर सगळे जाणकार माणसं आहेत.
एका उंच टेकडीवर, बरं का, ऐकताय का, एका उंच टेकडीवर एका देवीचं मंदिर होतं आणि ती देवी या गोष्टीसाठी प्रसिद्ध होती की जी दुसऱ्याला काहीतरी मागितल्यावरच प्रसन्न होते किंवा तो आशीर्वाद देते. आता देवीची महती ऐकली, बऱ्याच लोक तिथं, बरीच लोक जात होती. एक तरुण मुलगा देवीच्या दर्शनाला चालला होता. जाताना पुजाऱ्याचं काम होतं बाबा या देवीचं महात्म्य सांगणं. माणसानं गेलं, पूर्वी काय असायचं, देवाकडं संत यायचे तेव्हा देव संतांना म्हणायचं की अहो काहीतरी मागा, तुकोबाराय मला काहीतरी मागा. आता जेव्हा माणसं देवाकडे येतात तेव्हा देवाला वाटतं यानं मला यावेळी तरी काही मागू नये, निदान एवढी वेळ तरी मला यानं काही मागू नये. देवाला भीती वाटते हो. तो तरुण तिथं देवीच्या दर्शनाला चाललेला असताना त्या पुजाऱ्यानं त्याला सांगितलं की हे बघ बाबा, देवीच्या दर्शनाला चाललाय पण ही देवी वेगळी आहे, दुसऱ्याला मागितल्यावरच देवी देते. म्हणाला ठीक आहे, काही अडचण नाही. जातो, देवीचं दर्शन घेतो. येता वेळी पुजाऱ्याला